नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आताची बातमी आहे मालवणमधील. कांदळगाव ग्रामपंचायतमध्ये मागील काही दिवसांपासून उपसरपंच पद रिक्त झाल्यामुळे त्या पदाची दिनांक चौदा ऑक्टोबरला ग्रामपंचायत कांदळगाव कार्यालयामध्ये सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. कांदळगाव उपसरपंच पदाची काल निवड झाली. राजेंद्र केशव कदम यांची ग्रामपंचायत इतर सदस्यांमार्फत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी कांदळगावचे सरपंच रणजित परब, ग्रामसेवक सागर देसाई, सदस्य अनघा कदम, मधुरा परब, माजी सदस्य विकास आचरेकर, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, कांदळगाव ग्रामस्थ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कांदळगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा प्रमुख आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर ग्रामपंचायत येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रवक्ते मंदार केणी आणि त्यांच्यासोबत इतर पदाधिकारी यांनी येऊन कदम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विद्यमान आमदार वैभव नाईक यांनी फोनद्वारे कदम यांच्याशी संपर्क करून शुभेच्छा दिल्या.
ग्रामपंचायत सदस्य मधुरा परब, अनघा कदम तसेच सर्व कांदळगाव तसेच ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी देसाई भाऊ, कर्मचारी वर्ग तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ. आज या ठिकाणी उपसरपंच निवड मागच्या दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी सभा होती, ती तहकूब झाली असल्यामुळे आज ती सभा पूर्ण होत आहे आणि त्या सभेमध्ये राजेंद्र केशव कदम यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांचे मी आधी प्रथमतः अभिनंदन करतो. आतापर्यंत कांदळगावमध्ये जो विकास आमदार वैभव नाईक साहेबांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे त्यामध्ये सिंहाचा वाटा आमचे ग्रामपंचायत सदस्य व आता विद्यमान ग्रामपं ग्रामपंचायत उपसरपंच राजेंद्र केशव यांचा सिंहाचा वाटा होता. याही पुढे ते ह्याच पद्धतीने विकास कामासाठी पाठपुरावा करतील व कांदळगावच्या विकासात जास्तीत जास्त भर घालतील याची मला पूर्ण खात्री आहे. तसेच पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राम.
दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी जी तहकूब ग्रामसभा झाल्याने, सॉरी मासिक सभा झाल्याने चौदा दहा चोवीस रोजी जी सभा घेण्यात आली त्या सदर सभेमध्ये उपसरपंच निवडीकरिता श्री राजेंद्र केशव कदम यांचा एकमेव अर्ज असल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध म्हणून निवड करण्यात आली आणि सदर त्यांच्या उपसरपंच पद का वाट कार कार वाटचालीस आणि कारकिर्दीस माझी कायमस्वरूपी.
असो.
आज येथे उपसरपंच निवड जी आठ दहा दोन हजार चोवीसला होती ती तहकूब झाल्यामुळे आज दिनांक चौदा दहा चौदा दहा ना चौदा दहा दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न होत आहे.
हा चौदा दोन हजार चोवीस संपन्न होता.
आणि एकमेव अर्ज असल्याकारणाने राजेंद्र केशव कदम यांची बिनविरोध निवड होत आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि जी काही विकास कामं आहेत ती जास्तीत जास्त कुठल्याही माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सरपंच आणि उपसरपंचांनी करावी आणि गावाचा विकास करावा, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज उपसरपंच निवड या ठिकाणी संपन्न होत आहे आणि यापूर्वी राजेंद्र केशव कदम हे ग्रामपंचायत सदस्य होते आणि आम्ही एकत्र मिळून गावच्या विकासासाठी अनेक वेळा प्रयत्न केले होते. काही वेळा संकटकाळी एखादा प्रसंग आला तर आपण एकत्र एका टीमने आम्ही ते काम करत होतो. असंच आपण टीमने आता त्यांची जबाबदारी जरा वाढलेली आहे. उपसरपंच पद हे त्यांच्या त्यांच्याकडे आलेलं आहे आणि ह्या उपसरपंच पदाच्या काळात आपण सर्वांनी टीम टीमने जर विका गावचा विकासासाठी प्रयत्न केला तर नक्कीच लवकरात लवकर आपला गावचा विकास होईल. आणि आज जी राजेंद्र केशव कदम यांची उपसरपंच पद निवड झालेली आहे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस आमच्या कर्मचारी वृंदाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या खुर्चीचं ही खुर्ची मी माझ्या वडिलांना समर्पित करू इच्छितो, कारण त्यांच्यामुळे आम्ही हे सगळं जे म्हणजे आम्ही आता जे पाहतोय ते त्यांच्यामुळे आहे. दुसरी गोष्ट, ज्या वार्डामध्ये मी निवडणुकीसाठी उभा होतो त्या वार्डामध्ये म्हणजे माझ्या वडिलांची काही पुण्याई आणि म्हणून मी हे ही खुर्ची त्यांना समर्पित करण्याचे म्हणजे मानस माझ्या मनात होता पहिल्यापासून. खरं तर म्हणजे श्रीदेव रामेश्वर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तसेच उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे या कुडाळ मालवण तालुक्याचे आपले लाडके आमदार श्री वैभवजी नाईक साहेब, मालवण तालुक्याचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमच्या या गावचे प्रमुख शा म्हणजे आमच्या शिवसेना शाखेचे प्रमुख सध्या जे आम्ही मानतो, ज्यांना आमचं आम्ही श्रद्धास्थानही आणि आमचा आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शक असे विकास आचरेकर, तसेच या गावचे आमचे प्रथम नागरिक परबसाहेब, त्यानंतर आमचे सचिव देसाई भाऊ, इथे उपस्थित असलेल्या असलेले आमचे ग्रामपंचायत सदस्य अनघा मॅडम, त्यानंतर परब मॅडम, तसेच आमचं कर्मचारी वृंद, तसेच आमच्या या शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मी आज आपल्याला तसंच महिला महिला मंडळ, खरं तर पद खुर्ची घेणं ही सगळ्यात महत्त्वाची एक जबाबदारी असते. जबाबदारी असते, त्यानंतर त्याच्यावर त्या खुर्चीचा एवढं मोठं बर्डन असतं की त्या खुर्चीवर न बसता काम करणं फार सोपं असतं, परंतु खुर्चीवर आल्यानंतर एक जबाबदारी त्या गोष्टीकडे येते, त्यामुळे अनेक गोष्टींना बांधील राहून काम करावं लागतं. आपण जेव्हा ओपन बाहेर काम करतो तेव्हा निश्चितपणे ते बर्डन टेन्शन नसतं. ते आज कदाचित भाऊंना आहे, शासकीय माध्यमातून सरपंच साहेबांना आहे, आज ते माझ्या खांद्यावर आलंय, जे मी ओपन काम करत होतो आज मला तेही बंधन आणि तुमचा सगळ्यातनं विकास म्हणजे ती सगळी कामं, हा सगळा गाडा एकसाथ पुढे नेण्याचा आहे आणि तो मी प्रयत्न शंभर टक्के करेन अशी आपल्याला ग्वाही देतो. तसेच या गावामध्ये म्हणजे माझा तर असा हेतू होता की आता समोरील आमचे अजून तीन सदस्य आहेत, ते स्वतःला काय म्हणतात हे मला माहीत नाही, कारण गाव पातळीवर जेव्हा आमच्या इथे इलेक्शन्स होतात तर पक्षीय मुद्दाच नसतो मुळात, किंवा कोणत्याही प्रकारचे पक्षीय मतभेद नसतात. आज आता माझी निवड तर झालेलीच आहे, मग नुसते त्यांनी त्यांची हजेरी असती तरी मला त्यांचं एक बाबा पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे, हे मला मान्य म्हणजे मला स्वतःला वाटलं असतं, एक आधार वाटला असता. भविष्यात आपण ते त्या पद्धतीने पॉझिटिव्ह होतील, होकारार्थी होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच तुम्ही सर्वजण किंवा गावातले आज इथे उपस्थित नसलेले जे जी मंडळी आहेत त्यांनी सुद्धा प्रत्येकाने आमच्या पाठीशी नेहमी उभं राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही ज्या ज्या पद्धतीचे निर्णय असतील, ज्या ज्या जे जे धाडसी निर्णय सुद्धा असतील ते घेण्याचे आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. लोकांना या पदाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करू. मी सरपंचांच्याही वतीने आपल्याला सर्वांना एक ग्वाही देतोय. आमच्या संपूर्ण ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी आणि आमचे जे आम्हाला जे आमचे मार्गदर्शक आहेत आचरेकर साहेब असतील किंवा आणि सर्व, विशेषतः आमच्या या आमच्या याचे शाखा शाखेचे शाखा प्रमुख यांनी सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य नेहमी असतं, करतात आणि अशा पद्धतीने ते करावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या खुर्चीचा स्वीकार करतो आणि यापुढे आपण माझ्या अगदी प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये आपला सगळ्यांचा सहभाग असेल असं पुन्हा एकदा व्यक्त करून त्या रामेश्वर चरणी मी नतमस्त होऊन, शिवा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्त होऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्त होऊन मी आपली सर्वांची रजा घेतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknirdhar अ, न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आधी तुम्हाला अ, तुम्ही आज या कांदळगावचे उपसरपंच या पदी अ, तुमची निवड झालेली आहे, अ, तर त्यासाठी तू अ, सुद्धा आमच्या लोकनिर्धार न्यूज चॅनलच्या मार्फत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. अ, तर आजपासूनच तुम्ही हा पदभार स्वीकारलेला आहे, तर एक अ, थोडक्यात काय सांगाल?
अं, पहिल्या प्रथम मी सर्व ग्रामस्थांचे, या कांदळगावच्या ग्रामदैवत तसेच कांदळगावचे सर्व रहिवासी त्यांना सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो. एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर त्यांनी सोपवलेली आहे आणि तो विश्वास मी सार्थकी लावण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेन. या यांच्या याच्यामध्ये मी निश्चितपणे उतरेन, यांच्या परीक्षेमध्ये पास होऊन दाखवेन. याचा अर्थ मी संपूर्ण समाजासाठी जेवढं जमेल तेवढं चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि मला आज इथे खूप म्हणजे असा आ- आनंद होतोय की या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि एवढं मोठं पद माझ्या अ, हाती सोपवलं.
अ, नक्कीच अ, त्याचप्रमाणे मगाशीच आपला अ, ज्यावेळी हा पदभार स्वीकारतानाचा जो क्षण होता अ, तर त्यावेळी अ, माजी सदस्य अ, विकास आचरेकर यांनी सांगितलं आहे की अ, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अ, तुम्ही जेवढा जास्त प्रयत्न कराल तेवढं अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि संपूर्ण गाव विकासासाठी ती एक चांगली गोष्ट ठरणार आहे. तर त्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
आणि निश्चितपणे अ, मुळात अ, माझी आवडच अशी आहे की जास्तीत जास्त समाजासाठी आपण झटत राहायचं. कारण अ, मी एक अ, म- म- ह्याच्यावरती चालणारा माणूस आहे, म्हणजे घटनेच्या आधारावर चालणारा माणूस आहे. त्यामुळे मुळात बाबासाहेबांचे असे विचार होते की माणसाने किमान आपल्या आयुष्यातलं वीस टक्के, आपल्या कमाईतलं वीस टक्के समाजासाठी देणं लागतो आपण सर्वजण. आणि त्या पद्धतीने तोच पायंडा ठेवून मी निश्चितपणे समाजासाठी जे काय द्यायचं, योगदान द्यायचं असेल ते निश्चितपणे देणार आहे. आणि जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचे आत्ताच्या आधुनिक युगातले ज्या ज्या गोष्टी असतील, गावाला त्याचा भविष्यात लाभ होईल, तरुण लोक मुलांना लाभ होईल, अशा पद्धतीचं पॉझिटिव्ह, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे वादविवाद न होता खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मी लोकांची सेवा करण्याचे प्रयत्न करेन.
अ, नक्कीच अ, खूप छान अशा अ, तुम्ही आपलं एक मनोगत व्यक्त केलेलं आहे. अ, तर तुम्हाला तुमच्या या पुढील वाटचालीसाठी पुन्हा एकदा आमच्या Loknirdhaar News चॅनलच्या मार- अ, माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.
आपण आज इथे आलात आणि वेळोवेळी गेले दीड वर्ष आपण आमच्या या सर्व ज्या ज्या गोष्टी आहेत त्या समाजापर्यंत पोचवता आणि त्यामुळे आजही आपण त्या पद्धतीने आलात. हा कार्यक्रम आमचा संपूर्ण लोकांपर्यंत पोचवण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून करणार आहात. तर मी खरंच आपले शतशः आभार व्यक्त करतो, आपलं स्वागतही करतो आणि आपले आभारही व्यक्त करतो. लोकनिर्धार चॅनलला धन्यवाद.